हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. काय म्हणते?
गुरुदेव दत्त म्हणजे.
राम कृष्ण हरी गुरुदेव दत्त अशी म्हणते. <laughs> ते यांचा जरा.
बघितलं का कसं?
तर भावा बहिणींनो, टोका <clears throat> बसली बाहेर इथं, गोळ्या खाल्ल्या थंडी तापाच्या. आता तुमचं दाजी निघाल्या ते कामावरनं घरी. अयो, ह्यो खाया प्यायच्या आधी ढेकर यायला लागली बाहेर.
भावा बहीण ते आधी डेकरा देते डरा डरा.
खाऊन आली या दडवून म्हण.
आणि मला तुमची पूनम ताई म्हणजे मी माझ्या घरी नको येऊ.
हा, मग काय तर कशाला येते का आमच्या घरी?
हा, मला भावा बहिणी बोलतात.
हा? हा?
भावा बहिणी बोलतात.
काय तुझं काम असतं का? काटे टेकत काटे टेकत येते.
माझ्या भावा बहीण, माझ्या भावान बहिणीने बोलतात.
हा, सुधाव्यानं काटे टेकत काटे टेकत येते. काय काम असतं का तुझं इथं?
काय नाही, मला भाकर काढून दे.
हा ये, ताट ताट नाही घेऊन आली भाकरी कालवून न्यायला. तर भाऊ बहिणीनं, बायडा आत्या येऊन बसली. तर बऱ्याच दिवस झालं बायडा आत्याचं ध्यान झालं होतं बरं का भाऊ बहिणींना. तर बऱ्याच दिवस झालं दिसली नाही ना. आता मीच व्हिडिओ काढत नाही ना बाहेर. नेमकी ती इथे रात्री बी आली होती, पण रात्री बी मी झोपली होती. आणि सकाळी तर कवा हाका मारून मारून मला गेली. कवा 12:30 वाजता मी म्हणजे उठली होती लवकर, पण परत मी झोपली. माझी तब्येत जरा खराब झालती ना, त्याच्यामुळं मी आलीच नाही. आणि हे आवाज काय आलाच नाही मला.
मी उठलेली की मग 7 वाजता, मला नाही आवाज आला.
होय. आणि उद्या आता पोरींची शाळा भरायची भाऊ बहिणीनं, लेकींची माझ्या.
भावा बहिणी मला बी जायचं शाळेत उद्या.
हा, दोन येण्या घालून पाक पिकल्या केसाच्या.
बाहेर त्या तुम्ही किती वाजता आलता?
तू म्हणली ना भावा बहिणी तिथं आपल्या परपंचाला पळाली.
परपंचाच लय येड आहे तिला.
त्यांना लय कौतुक आहे माझे.
हम्म.
हम्म.
मग काय तर. बघा गुलाबाची फुलं किती आले ती त्या झाडाला. एवढं एवढंच आहे झाड ईद बरच, आणि फुलं किती आले त्याला. तर भावा बहिणीनं, हा
आता उद्या शिवण्या लावून जाईन ना उद्या.
हा सगळीच
हम्म, झाडासकट.
शिवण्याला आणायला अवघड आणि मला वरडाय नको लावू, मला इथे ठसका येतोय लगेच. मोबाईलचं स्टँड बसली इथं आज पाऊस पाणी नाही त्याच्यामुळं हवेशीर बाहेर बसलोय.
शिवण्या.
ती बी इथं बसलं की मला अवघडल्यावानीच होतंय. लय दिवस झालं बायडा त्या काय बाहेर जे आपण जेवणाचं बेताचं माझं तर इडीवच नसते ते. लय भावा बहिणीला आठवण येते अगं बेताच्या इडीवाची.
पावसामुळे सुसाना आपल्याला.
तरी आपल्या इकडं कोरडा आहे हो, नाही तर दुसरीकडे चिकुल सेवदान असतंय.
आमची शिवण्या तर इतकी खुश आहे भावा बहिणींनो, शाळेत जायचं उद्याच्याला. डबच काय घासून ठेवती, बाटलीच काय धुवून ठेवती, दप्तरच <laughs> सगळं ही. हो का, हो का, इकडे इकडे ये. इकडे. किती आनंद झालाय तिला शाळेत जायचं म्हणून बायडा त्या.
लई उड्या मारते, मला नाही उद्या.
लय आनंद झालाय तिला, इतका आनंद झालाय की त्याचं नाव तीच. खाली बस की. किती आनंद झाला उद्या शाळेत जायचं म्हणून.
लय.
नवं दप्तर, नवी बाटली, नवा डबा, डब्यात खाऊन बघते मोकळ्या डब्यात असं असं कसं. <laughs> बघा आला बघा फोन. फोनच आला ना?
नाही.
मग
वाजलं त्यांच्या
असं वय. तर भावा बहिणीनं आज पाऊस नाही म्हणून बसलोय बरं का बाहेर. बायडा आते बी आली बसायला. आणि तुमचं दाजी मागाशीच मला फोन करून विचारत होतं काय खायला पियाला आणायचंय का, पण म्हणलं काय नका आणू खायला. होय बायडा त्या
हम्म.
काय आपलं घरचं कालवण भाकरी खायचं मजा.
ते चांगलं.
आता बाजरीचं पीठ संपलंय बघा, आता बाजरी आणावी लागल. दळण गव्हाचं आणलंय दळून बाजरीच असं ना.
मी केलं मग जाऊन.
<coughs> अयो
आयन बहीण करू गाड्या पूर्ण रोड करा असं मांजर वाव करायचं वीर घालायचं.
नाही गड्या करत. त्याचं पिल्लू मारलं ना त्या बोक्याने खाल्लं.
काय
ते खालचा बोका आहे ना त्याने त्याचं पिल्लूच खाल्लं, अगं मुंडकच खाल्लं.
ते तांबड्या मांजरानं
हा तर भावा बहिणीनं का आता पिया पियान अपूर्वा करते बरं का. आता स्वयंपाक उद्या जातील शाळेत. आता पियाचं कॉलेज कवा भरतंय कुणास ठाव. आता झालं पुरींच्या सुट्ट्या झाल्या, आता तुमच्या पूनम ताईला बी ओलीसा त्रास घ्यावा लागल. <laughs> लय माझ्या हानली गडे बायडा ते उन्हाळ्याच्या सुटात.
हाणली बाई लेकींच्या जीवावर. सुनाने नसेल तुला मजा हाणून दिली.
सोनांनी तर तुझ्या हातातली काठी आहे ती फिरवून टाकली असती माया माग.
हा म्हणजे ती बघ खेपटी.
<laughs> काय म्हणली असती?
हा म्हणजे खेपटी बघ म्हणजे अशी तुझं चल चालते ते लेकींच्या जीवा हाणती माझ्या सुनाच्या जीवाने माझ्या हाणता येत होय बाबा बहिणीनो.
उद्योग. हा म्हणून तर लेकच फायदा केला नाही बी. मग कस काय वाटतंय तुला? चालली होय.
जाते ना आता.
मलाच खंड होता काय ना रुपया दर येऊन बसा इथं.
मग कशाला बघ आता तू म्हणशील की तू जात नाही कधी.
जाऊ काय? बसते मग जाऊन मपली मी झंपर शिवत, मग माझं तसं आहे.
ते केलं का लुगड्याचं काय फोड करायचं?
अगं करायचाय फॉल, फॉल केला नाही, थांब जरा, माझी तब्येत बिघडलेली.
फोड ना, फोड ना, फोड
हा फॉल फॉल तिच्या भाऊजाईची साडी आहे, फॉल द्यायचा आहे करून पायडा त्याच्या.
मला नाही जाय.
दिल की जो मानो तो जग रुट जाए.
काय केली भाजी? टाकली ना हा.
दिल की जो मानो तो जग रुट जाए, जग की जो मानो तो जान चली जाए ना, दिल माने ना दुनिया. एक दिवस माझ्यावर डान्स कर की.
कोण?
तू.
बाबा, मला काय यायचंय बा?
नुसते उड्या मारायच्या.
नाही बा, मला उडी नाही मारतोय, माझं कंबर
अशा हो का, अशा टकडीव टकडीव टकडीव.
कंबर दुखत माझं. बा बहिणीनो, माझी जीव थकला आणि ती म्हणते माझ्याबरोबर उडी आणायची, मला जमन का आता? सांगा ना तुम्ही. हा, ती ती 10 हात उडी आणि मला एक नाही जमायची.
अग हा, काय म्हणले?
10 हात उडी आणची तू, तशी माझी अर्धी बी नाही जमायची.
तुला काय उडी माराय जमते? तुला दाखवते बघ मी, म्हाताऱ्या बाया कशांना उड्या मारते ते येतात बघ व्हिडिओ रीलला. जीवनाचा आनंद घ्यायचा बायडा त्या. तू शर्टातच गेली घेऊन शेळ्या शेळ्या शेळ्या. एक घे काकला, एक घे डोक्यावर, एक घे खांद्यावर.
नाही पुन्हा मी जर मर्जी आपण नजर नाही पडायची.
हा. हाय, गब्बया.
हं?
आधीच माणसांच्या जीवनाचं काय खरं नाही. आता त्या दिवशी बाई विमानाचा स्फोट झालेला बा, बघितला का? विमानाचा स्फोट झाला ना बाई, किती माणसं मरली.
ये महिनाच खाली पडलं ना.
हा ना, काय बी होतंय माणसाचं एवढे म्हणजे ही काय म्हणतात,
काय येळ नाही चरणी. जेव्हा घरी येईन माणूस तवा.
माणसाचं म्हणजे लय अवघड झालंय सध्याची परिस्थितीत. घडीत आहे तर घडीत नाही, आणि घडीतच काय बी होतंय माणसाला घडीतच. तर बसलोय भावा बहिणीनं, बायडा आत्याबर गप्पा हाणत बसली मी पण. दाजीची तुमच्या वाट बघते काय आता येतेल दाजी. दाजी येतेलच आता तुमचं.
बा बहिणी, चुकून तुम्ही मला हे पाठवलं ना, मला इकडून नमस्कार करायला लावा. मी नमस्कार करते.
घाल की मग नमस्कार.
घातला ना मग.
घाल की अजून एकदा.
आता काय घालू त्यांना नमस्कार?
घाल.
बा बहिणीनो, तुमची पूनम ताई मला म्हणते की इथं नको येत जाऊ, कमून नाही यायचे. मी येणार तुम्हाला नमस्कार घाल आहे ना, मी नमस्कार घालणार तुम्हाला, तुम्हाला घालणार. मला पूनम ताईची गरज नाही, पण मला तुमची गरज आहे.
मी तुझा नमस्कार त्यांच्यापर्यंत पोचावला तर दिसल ना त्यांना.
त्यांना दिसतं.
<laughs> होय भावा बहिणींना, तिला बी सवय लागली आता तुमची. विचारते की भावा बहिणी विचारलं का मला, भावा बहिणींनी विचारलं का मला.
अशी म्हणते. मी म्हणत असते नाही विचारलं तुला. तुला कशाला विचारत्याल ग? हा? कशाला विचारत्याल तुला? काय गरज आहे तुला विचारायची?
मला बघ आता.
माझी भाऊ, माझी बहीण, आणि तुला कशाला विचारत्याल ग? हा, होय.
मला विचारणार ना ते.
हा, तीच की म्हणते, कशाला विचारत्याल तुला?
मग विचारणार ना मला, आपली बाडाचा कुठे गेली म्हणून.
मी म्हणलं गेली शेरड राखायला. विचारल्या मी सांगते की गेली शेरड्या राखायला.
असं होय.
हो.
अगं पुन्हा एक दिवस ना मी खाकीबाई जागा होती आणि आपली बसलेली होती जाड बाबा आणि नगरवरून गाडी आली आणि ती माझी उभी राहील.
हम्म.
म्हणजे आजी थोड्या शेळ्या म्हणा, थोड्या बस झाल्या.
हम्म.
आजी तुम्ही आम्हाला दिसत हिडो मध्ये. म्हणजे तुम्ही कशा म्हणतात, मला तुमचा चेहरा सांगतो, गाडी उभी केली आहे.
असं असं ना.
हा.
बघा, म्हणजे फॅन झाली बायडा आत्याची बी फॅन झाली आहे का भावा बहिणीनं? बघा, बायडा आत्या बी फेमस झाली, फेमस झाली आता बायडा आत्या पण. बायडा आत्याला बघून पण गाड्या उभ्या राहायला लागल्या.
हा, मी लय गेली पाहिजे पण एकटीच असल्यामुळे.
बघितलं का? बायडा आत्याला म्हणलं आता बदकवून जात्यात बायडा आत्याला. चोरट चिलट आहेत का काय? हा.
मग बाई बे वाटतं तिथलं.
<coughs> बरं असू द्या भावा बहिणीनो, मस्त लय फॅन झाल्यात बायडा आत्याला पण.
हं, तिथं
तर चला, बायडा आत्याची पण आठवण आलती बऱ्याच भावा बहिणींना. का ती बी नेमकीच दिसली. 100 वर्ष आयुष्य आहे तिला, 100 वर्ष.
भाऊ बहिणी का आपला ताटा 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 ताटा.
सगळ्याला. कसा टाटा? हा हा, असा टाटा, असा टाटा आहे तुम्हाला सगळ्यांना. <coughs> चला भाऊ बहिणीनो, मी पण करते बायडा आत्यावाने टाटा टाटा टाटा. लवकर तुम्ही पण घर गाठा आणि मी पण घर गाठते. मी घरीच आहे पण बाहेर बसली हवेशीर. आमच्या इथं लय भारी वाटतं, इतकं भारी वाटतं ना.
तुम्ही पाऊस जसा पाडा
त्याचं नाव तीच.
आपले बेकार झाले शिवाय चल जाते गे आता. बा बहीण मी चाले आता, माझं कंबार दुखत आहे.
अगे बस की. हा, झोप तिथं.
तुमची पूनमचा म्हणजे 2 वाजेपर्यंत उठत नसती, मला उठावं लागतं.
हा, हो हो हो. बरं चला भाऊ बहिणीनो, लय झालं बिल. करते टाटा टाटा आणि गाठते घर गाटा गाटा. तुम्ही बी, तुम्हाला बी सगळ्यांना टाटा टाटा आणि तुम्ही पण घर गाटा गाटा. हा.